TRTI, BARTI, Sarathi, Mahajyoti, RT, Amrut, Marti अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून पोलीस भरती, MPSC combine, MPSC राज्यसेवा, UPSC, SSC, banking अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिपच्या सर्व माहितीसाठी तयार झालेला महाराष्ट्रातील एकमेव खात्रीशीर आणि विश्वासार्ह प्लॅटफॉर्म स्कॉलरशिप मित्रावरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल एक अपडेट आली बार्टीच्या वेबसाईटवरती आणि आरटीच्या वेबसाईटवरती, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी अर्ज सुरू झालेले आहेत. तर त्यासाठी स्कॉलरशिप कशी मिळणार आणि नेमकी प्रोसेस काय असते, म्हणजे तिथं तर दिलंय स्कॉलरशिपचा फॉर्म भरा, नेमकी प्रोसेस काय असते, म्हणजे एक्झाम होते का, नंतर कधी प्रशिक्षण सुरू होतं, ती डिटेलमध्ये माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नेमकी प्रोसेस काय असते. मित्रांनो, आत्ता काल जी अपडेट आली त्यानंतर फॉर्म सुरू होतील, म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म. तुम्हाला सगळ्यांना ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायचे आहेत. मी डॉक्युमेंटचा व्हिडिओ पण या चॅनलवरती अपलोड करतोय, कोणकोणते डॉक्युमेंट लागतील, आणि फॉर्म सुरू झाला की वेबसाईटवरचे स्क्रीनशॉट यूज करून तुम्हाला प्रॉपर मी स्वतः दाखवणार आहे कोणत्या टॅबवरती क्लिक करून कोणत्या कोणत्या डिटेल्स टाकायचे ते सगळं तुम्ही प्रॉपर मी सांगेल तसं ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरा. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरलं की तुमची एक CET होते, कॉमन एंट्रन्स टेस्ट. या CETच्या माध्यमातून स्क्रीनिंग टेस्ट असते की जे मुलं ॲप्लिकेशन देतील त्यापैकी ह्यांच्या ज्या जागा असतील, मागच्या वेळेस होत्या 3000 जागा, 3000 विद्यार्थ्यांना मागच्या वेळेस बार्टीनं स्कॉलरशिप दिली होती. तर यावेळेस किती असतील ते लवकरच कळेल. तर 3000 विद्यार्थ्यांना मागं दिली होती. कॉमन एंट्रन्स टेस्ट झाली की त्या एक टेस्टचा लागतो रिझल्ट. रिझल्ट लागला की विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूटचा प्रेफरन्स द्यायचा असतो, म्हणजे संस्था निवडायची असते. मग तुम्ही संस्था म्हणजे जे क्लासेस जिथं तुम्हाला बार्टीचं पोलीस भरतीचं प्रशिक्षण घ्यायचं आहे, पोलीस किंवा मिलिटरी सैन्य भरतीचं जिथं तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे ते क्लासेस तुम्हाला निवडायचे, त्या जिल्ह्यातले ते क्लासेस तुम्हाला निवडायचे. तुम्ही हे क्लासेस निवडले की तुमचं त्याच संस्थेमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, म्हणजे तुमचं कागदपत्र पडताळणी जे ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही फिल केला त्यावेळेस डॉक्युमेंट भरले पण ते व्हेरीफाय नाही झाले, फक्त फोटो आणि साईन तुमची CETच्या वेळेस बघितली गेली, पण ते जे डॉक्युमेंट आहेत, तुमचं डोमासाईल असेल, आधार कार्ड असेल, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, हे सगळे डॉक्युमेंट संस्थेमध्ये व्हेरीफाय केले जातात आणि त्यानंतर तुमचं प्रशिक्षण सुरू होतं. म्हणजे स्टेज 1ला तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर तुम्हाला एक CET होते. CET झाली की त्याचा रिझल्ट लागतो. रिझल्ट नंतर तुम्हाला इन्स्टिट्यूट निवडायचे असते आणि संस्था म्हणजे क्लास निवडला की तुम्हाला त्या क्लासवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की तुमचा कोचिंग सुरू होऊन जातं. कोचिंग सुरू झालं म्हणजे मंथली स्टायपेंड सुरू झाला, 75% जास्त अटेंडन्स तुमची झाली की तुम्हाला तो स्टायपेंड मिळत राहतो आणि तुम्हाला ऑफलाईन कोचिंग. मित्रांनो, या संधीचा फायदा करून घ्या. तुम्हाला ग्राउंडची तयारी मोफत होणार आहे, तुमची लेखीची तयारी मोफत होणार आहे, तुम्हाला ट्रॅकसूट अशा बऱ्याचशा अजून इतर सुविधा मिळणार आहेत. मी एक सेपरेट व्हिडिओ करतो, तुम्हाला लाभ कोणकोणते मिळणार आहेत. प्रत्येकानं ही गोष्ट समजली असेल ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म फिलिंगपासून तुम्हाला कोचिंग मिळण्यापर्यंत. मित्रांनो, आपण एक चॅलेंज घेतलं होतं 25 दिवसात 25,000 यूट्यूब सबस्क्रायबर्स. त्यातला आज दुसरा दिवस आहे, फक्त 24 दिवस बाकी आहेत. आपले 2,500 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. 15 ऑगस्टपर्यंत 25 दिवसात आपल्याला 25,000 सबस्क्रायबर करायचे आहेत. प्रत्येकानं आपल्या 10 मित्रांना विश्वासानं आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, कारण या चॅनलवरती स्कॉलरशिपची सर्व अपडेट खात्रीशीर आणि अचूक माहिती तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करतोय.
हा आपला एक गुगल फॉर्म आहे. नवीन फॉर्म लवकर सुरू होणार आहेत. इच्छुक असणाऱ्या सर्वांनी खाली गुगल फॉर्म भरायचा आहे. अर्ज कसे करावे, कोणते डॉक्युमेंट्स लागतील, महत्त्वाच्या तारखा कोणकोणते आहेत, नवीन जे आता पोलीस भरतीचा आला अजून बाकी कोर्सेससाठी कधी येणार आहे, त्या सर्व माहिती जशा जशा अपडेट येतील तशा तशा मी तुमच्या देत राहीन. तर प्रत्येकाने हा गुगल फॉर्म भरायचा, 1 मिनिटाचा वेळ लागेल. प्रत्येकाने हा गुगल फॉर्म भरून घ्या. हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ बघितला आणि सबस्क्राईब न करता निघून गेला असं नका करू. प्रत्येकाने हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि हा गुगल फॉर्म प्रत्येकाने भराच. हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचा आणि महाराष्ट्र शासनाचं जाहीर आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. TRTI BARTI Sarathi Mahajyoti RT Amrut आणि मराठी. धन्यवाद.